या व्हिडिओची भरपूर दिवसापासून डिमांड होती Telegram चॅनलवर, कमेंट बॉक्समध्ये, म्हणून हा खास व्हिडिओ मित्रांनो तुमच्यासाठी बनवला जातो आहे. व्हिडिओ काय असणार आहे, स्विंग ट्रेडिंगमध्ये स्टॉक सिलेक्शन आपण कशा प्रकारे करू शकतो. सर्वांना प्रश्न पडतो, इतके सारे स्टॉक आणि याच्यापैकी आपल्याला असा कोणता स्टॉक भेटेल की तो स्विंग ट्रेडिंगसाठी आपण त्याला यूज करू शकतो आणि काही येणाऱ्या दिवसांमध्ये, वीकमध्ये किंवा महिन्यांमध्ये आपण त्यामधनं चांगला प्रॉफिट जनरेट करू शकतो. तर मित्रांनो, ही पूर्णपणे डेडिकेट एक सिरीज असणार आहे. या सिरीजच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये दर टायमाला तुम्हाला एक वेगवेगळ्या पद्धतीने स्टॉक सिलेक्शन कशा प्रकारे केलं जातं ते सांगितलं जाणार आहे. तुम्हाला जी सुटेबल होईल, तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही स्टॉक सिलेक्शन करू शकता. ट्रेडिंग करणं आपल्या सर्वांना येतं आहे, स्ट्रॅटर्जी आपल्या सर्वांना माहिती आहे, पण स्ट्रॅटर्जी वापरण्यासाठी योग्य स्टॉक आपल्याला मिळणं गरजेचं आहे आणि आज आपण तोच योग्य स्टॉक कशा प्रकारे निवडायचा ते पाहणार आहोत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये जे मी तुम्हाला सांगणार आहे त्याच्यामध्ये तुम्ही 5 मिनिटांमध्ये मित्रांनो स्टॉक सिलेक्ट करू शकतात. आणि यामध्ये मी तुम्हाला एक फ्री स्कॅनरसुद्धा सांगणार आहे, त्या स्कॅनरद्वारे आपल्याला स्टॉक आयडेंटिफाय करणं एकदम इझी होणार आहे. तर स्विंग ट्रेडिंगसाठी सर्वात प्रथम मित्रांनो आपल्याला लिक्विडिटी हवी, त्यानंतर व्हॉल्यूम हवा आणि त्या स्टॉकमध्ये मोमेंटम हवी. ह्या कधी तिन्ही गोष्टी आपल्याला एका ठिकाणी मिळाल्या तर तो स्टॉक आपल्याला चांगल्या प्रकारे रिवॉर्ड करू शकतो. आणि कधी मित्रांनो तुमच्याकडे एक चांगली स्टॉक सिलेक्शन करायची पद्धत नसली ना, तर मार्केटमध्ये मोमेंटम पण असली, तुमच्याकडे चांगली स्ट्रॅटर्जी पण असली, तुम्हाला प्राइस ॲक्शन समजत पण असले, तरीही तुम्ही मार्केटमधनं पैसा अर्न करू शकणार नाही. म्हणूनच आपलं स्टॉक सिलेक्शन प्रोसेस सिम्पल आणि करेक्ट असणं फार गरजेचं आहे. आणि स्विंग ट्रेडिंगमध्ये मित्रांनो आपण 1 वीकपासून 1 मंथपर्यंत स्टॉक होल्ड करू शकतो ॲज पर your target, आणि त्यामध्ये आपण आपली कॅपिटल इन्व्हेस्टमेंट करतो. आता स्टॉकच कधी चुकीचा निवडला गेला आणि त्याच्यामध्ये मोमेंटमच नाही आहे तर काय होऊन जातं मित्रांनो, आपण त्या स्टॉकमध्ये फसून जातो आणि मेन म्हणजे सर्वात आपली कॅपिटल तिथे अटकते. कॅपिटल अटकून गेल्यामुळे काय होतं मित्रांनो, दुसरीकडे आपल्याला मोमेंटम पण दिसत असली पण इथे कधी आपण लॉसमध्ये असलो तर आपण लॉस इथून बुक करत नाही, त्यामुळे पूर्ण मार्केटची मोमेंटम आपल्या डोळ्यासमोरून निघून जाते, पण आपल्याला त्यामध्ये एंटर होता येत नाही. मग यामध्ये काय होतं, आपला टाईम पण वेस्ट झाला आहे, आपला मनीही वेस्ट झाला आहे. मनी वेस्ट झाला म्हणजे काय, मनी त्या पैशाचा आपण योग्य प्रकारे उपयोग करू शकले नाही आणि मार्केटमधलीच मोमेंटम पण वेस्ट झाली आपल्यासाठी. आणि ज्या दुसऱ्या संध्या होत्या मार्केटमध्ये त्यासुद्धा आपल्या वेस्ट झाल्या, कारण आपल्याकडे कॅपिटलच नाही, आपली कॅपिटल पूर्णपणे एका ठिकाणी अटकलेली असल्या कारणाने. आणि याच्यासाठी स्टॉक सिलेक्शन प्रोसेस आपलं बरोबर असणं गरजेचंच आहे मित्रांनो.
आणि जास्ती करून ट्रेडरला हेच कन्फ्युजन असतं स्टॉक सिलेक्शनचं, कारण स्ट्रॅटर्जीवर तर भरपूर सारे व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबला मिळून जातील, पण स्टॉक सिलेक्शनच्या बाबतीमध्ये खूप कमी व्हिडिओ यूट्यूबवर आहेत. त्यासाठीच आपण ही डेडिकेट सिरीज करतोय मित्रांनो. तिच्यामध्ये आपण swing trading कशा प्रकारे आयडेंटिफाय करायचं, BTST कशा प्रकारे आयडेंटिफाय करायचं, इंट्राडेमध्ये तुम्हाला स्टॉकमध्ये ट्रेड करायचं असेल तर तो कशा प्रकारे आयडेंटिफाय करायचा, याचं पूर्ण डिटेल नॉलेज असणार आहे. अशा प्रकारे सिरीज कंटिन्यू ठेवायची असेल तर कमेंट नक्की करा. कमेंट आणि लाईक आलं तरच ह्या सिरीजला मी पुढे कंटिन्यू करणार आहे. तर चला तर लगेच व्हिडिओला सुरू करूयात. मी आपला कपिल Marathi मनीच्या दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, फ्री स्कॅनरसाठी आपल्याला तिकीट टॅप ॲपवर यायचं आहे. गुगलला टाकून तुम्ही सर्च केलं तर इझिली येऊन जाईल. त्यावर आल्यानंतर तुम्हाला अकाउंट ओपन करायचं आहे. टोटली फ्री आहे मित्रांनो. त्यानंतर इथे वरती तुम्हाला जो आयकॉन दिसतो त्यावर कधी तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला इथे दिसतंय स्टॉक स्कॅनर. स्टॉक स्कॅनरवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे विंडो आलेली की स्टार्ट स्कॅनर. मग तुम्ही इथे कधी क्लिक केलं तर तुम्हाला ऑलरेडी यांच्याकडनं दिलेले काही फ्री स्कॅनर तुम्हाला पाहायला मिळतात आहे. पण आपल्याला आपलं नवीन स्कॅनर बनवायचं आहे मित्रांनो, त्याच्यासाठी इथे तुम्हाला दिसतंय क्रिएट न्यू स्कॅनर. यावर क्लिक केल्यानंतर या प्रकारची एक विंडो येते आणि तुम्ही आता इथे वरती पाहू शकतात की 4700 स्टॉकचा आपल्याला इथे रिझल्ट मिळतो. आता इतके रिझल्ट आल्यानंतर आपल्याला कशा ट्रेड करायचं हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आणि मित्रांनो, हे कोणतंही पेड प्रमोशन नाही आहे. तिकीट टॅपचं जे स्कॅनर आहे ना मित्रांनो, हे टोटली फ्री आहे. यामध्ये आपल्याला अकाउंट का ओपन करायचं आहे? Because आपण आता ते क्रिएट करणार आहे ना मित्रांनो स्कॅनर, तर ते आपल्याला सेव्ह करता येईल. आणि सेव्ह केल्याचा फायदा काय होणार आहे आपल्याला, जेव्हाही आपण दुसऱ्यांदा येऊ ह्या स्कॅनरवर तर आपल्याला फक्त तेव्हा ते रन करायचे. रन केल्यानंतर आपल्याला परत आपण जे पण यामध्ये फॉर्म्युला वापरला आहे त्या फॉर्म्युलाच्या अंतर्गत स्टॉक आपल्याला पाहायला मिळतील. म्हणजे दर टायमाला आपल्याला फॉर्म्युला इथे प्लेस करायची गरज नाही, म्हणून आपल्याला इथे अकाउंट क्रिएट करून घ्यायचं आहे. आणि जेही आपल्याला स्टॉक दिसतील ना मित्रांनो, त्यांना आपण आपल्या वॉच लिस्टमध्ये ॲड करायचं. आणि जीही आपण स्ट्रॅटर्जी पाहणार आहोत त्या स्ट्रॅटर्जीने जेव्हाही आपल्याला बाय सिग्नल देणार आहे तेव्हा आपण त्यांना बाय करून त्याच्यामध्ये swing trading सुरू करू शकतो. तर मित्रांनो, तुम्ही इंट्राडे करताय, swing trading करताय किंवा इन्व्हेस्टमेंट करताय तर तुम्हाला नेहमी स्टॉक सिलेक्शन करताना काही गोष्टी आहे त्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सर्वात पहिली गोष्ट की आपण कोणत्याही पेनी स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करणार नाही आहे किंवा ट्रेड करणार नाही, कारण तिच्या ट्रेड करणं म्हणजे एक प्रकारचा जुगार होऊन जातो मित्रांनो. कमी अमाऊंटमध्ये जास्त प्रॉफिट अर्न होऊन जाईल असं आपल्याला वाटतं, हे सर्वात चुकीची धारणा आहे, कारण पॅनिक स्टॉकमध्ये ना लिक्विडिटी असते मित्रांनो, ना व्हॅल्यूम असतो आणि पुढे जाऊन आपल्याला खूप प्रॉब्लेम होतो त्याला सेल करण्यासाठी आणि त्यांचा प्राईजही खूप स्लोली मोमेंटम होतो. एकच दिवस मोमेंटम केले त्यांनी वर्षातनं 6 महिन्यातनं तेवढीच, त्यानंतर त्यांना विकणंसुद्धा अवघड होऊन जातं, कारण त्या प्राईजला त्याला खरेदी करायला कोणीही तयार नसतं. दुसरा पॉईंट आहे, कधी असा स्टॉक सिलेक्शन करायचं की त्याच्यात हायर लिक्विडिटी असणार आहे. लिक्विडिटी जास्ती असल्यामुळे काय होतं, बाय आणि सेलची प्रोसेस आहे ना आपली एकदम इझिली होऊन जाते मित्रांनो. एक विचार करा, एखादा स्टॉक तुम्ही बाय केलेला आहे आणि आता त्याला प्रॉफिटही चांगलं दिसते, पण तुम्ही सेल करायला जाताय त्या प्राईजला तिथे बायरच नाही, तर तुम्ही सेल कसं काय करणार आहे? कारण तुम्हाला माहिती आहे मार्केट गिव्ह अँड टेकचं आहे, कोणी विकणार आहे तेव्हाच कोणी खरेदी करू शकतो. पण लिक्विडिटी कमी असली तर आपल्याला बायर किंवा सेलर हे प्रत्येक प्राईस पॉईंटला मिळत नसतात, म्हणून हायर लिक्विडिटीवाला स्टॉक आपण सिलेक्ट केला पाहिजे. त्यामुळे लिक्विडिटी कधीही चांगली असली तर तुम्ही केव्हाही त्याला बाय करू शकता आणि केव्हाही त्याला सेल करू शकतात. आणि जेव्हाही आपण स्टॉक सिलेक्शन करणार आहे तर पॅनिक स्टॉक नको आहे, हाय लिक्विडिटी हवी, व्हॅल्यूम हवा, हाय मोमेंटम हवी. हे चार आपले बेसिक नियम आहे मित्रांनो, की ह्या नियमाअंतर्गत आपल्याला स्विंग ट्रेडिंगसाठी स्टॉकचं सिलेक्शन करायचं आहे. हे चारही गोष्टींना कधी तुम्ही एकत्रित केलं तर इनडायरेक्टली तुमचं स्टॉक सिलेक्शन एकदम परफेक्ट होणार आहे. पहिला ऑप्शन पाहायला मिळतं मित्रांनो आपल्याला इथे स्टॉक युनिव्हर्स. आता हिच्यात कधी तुम्ही पाहिलं तर पहिले Nifty 50, Nifty 100, Nifty mid cap 100 या प्रकारचं ऑप्शन पाहायला मिळतं आपल्याला. पण आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण यामध्ये कोणतंही सिलेक्शन करणार नाही आहे. स्पेसिफिक तुम्हाला कधी यामधले स्टॉक हवे असतील तर तुम्ही तिथे टिक करून त्याचं सिलेक्शन करू शकतात. हे टोटली डिपेंडंट तुमच्यावर आहे. आणि त्याच्याच खाली मित्रांनो सेक्टरचं ऑप्शन मिळतं की पर्टिक्युलर तुम्हाला एखाद्या सेक्टरमध्येच ट्रेड करायचं आणि त्या सेक्टरचे स्टॉक हवे तर तुम्ही इथे सुद्धा त्यावर क्लिक करू शकता आणि त्यानुसार तुम्ही इथे सेक्टर सिलेक्ट करू शकता. केव्हा कामात येतात? जेव्हा आपण न्यूज बेस्ड ट्रेडिंग करणार आहोत, एखाद्या सेक्टरसाठी एखादी न्यूज आलेली पॉझिटिव्ह, तर स्पेसिफिक त्या सेक्टरमधले स्टॉक आयडेंटिफाय करण्यासाठी आपण तेव्हा सेक्टरचं सिलेक्शन करू शकतो. हे पण आपण शिकूयात, हे पण पाहूयात, पण हे एक एक व्हिडिओमध्ये आपण या सर्वांचे गोष्टींचं नॉलेज घेणार आहे. आता खाली येतं मित्रांनो मार्केट कॅप. आणि पहिले जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की पॅनिक स्टॉकमध्ये आपल्याला हे इन्व्हेस्टमेंट करायची नाही, तर त्यामुळे आपण इथे पहिल्या कॉलममध्ये ना आपण 10,000 इथे फिल करायचं की जेणेकरून आपल्याला कोणत्याही पॅनिक स्टॉकमध्ये एंटर करायचं नाही. आणि याला कधी आपण रन केलं तर इथे तुम्ही पाहू शकतात की आता 451 स्टॉक आलेले आहेत. का? कारण आपण त्याला फिल्टर केलं. मार्केट कॅप आपण यामध्ये वाढवलेली आहे. त्याच्याच खाली पण आपल्याला दिसतंय, तुम्ही तिथे कधी फिल नाही केलं तर स्मॉल कॅप आहे, मिड कॅप आहे, लार्ज कॅप आहे. पण आपण ते न करता आपण एक अमाऊंट टाकली आणि त्या अमाऊंटला फिल्टर करून घेतलेलं आहे. आता याच्या पुढचं मित्रांनो येतो क्लोज प्राईस. आता क्लोज प्राईसला काय करायचं आहे की मला कितीच्या वरती मिनिमम स्टॉक हवा आहे. मला 200च्या वरती स्टॉक हवा आहे. का? कारण मला कोणताही पॅनिक स्टॉक इथे यायला नको, म्हणून मी इथे 200 फिल केलेलं आहे. मॅक्सिमम किती पण असेल मित्रांनो, मॅक्सिममकडे लक्ष द्यायचे आपल्याला काही गरज नाही. मॅक्सिमम जितकी प्राईज असेल तितकं काही प्रॉब्लेम नाही. याला कधी आपण रन केलं तर तुम्ही आता पाहू शकता इथे आपले 382 स्टॉक फिल्टर झालेले आहे मित्रांनो. आता इथे पी रेशो आहे मित्रांनो, आपल्याला वाटलं तर आपण हा पी रेशो सुद्धा इथे ॲड करू शकतो, पण आता आपण सध्या याची आपल्याला काही गरज नाही. हे तर आपण इथे दिलेल्यापैकी लावलं, पण आता आपल्याला अजून फिल्टर ॲड करायचं. मग आपण इथे खाली पाहू शकतो ॲड फिल्टर, यावर कधी मी क्लिक केलं तर आता मला इथे काय हवं आहे की डेली व्हॉल्यूम हवा आहे. का डेली व्हॉल्यूम हवा आहे? Because of आपल्याला जे स्टॉक सिलेक्ट करायचं आहे की तिच्यात आपल्याला नेहमी हा व्हॉल्यूम पाहायला मिळायला हवा, कारण व्हॉल्यूम असेल तरच प्राईज मोमेंटम करेल, नाही तर प्राईज एका जागेवरनं दुसऱ्या जागेवर जायला खूप टाईम घेणार आहे. आता व्हॉल्यूमचं कधी आपण ओपन केलं, आता हाय व्हॉल्यूम किती, तर मित्रांनो जितका हाय व्हॉल्यूम असेल तितकेच बायर आणि सेलर असतील आणि त्यामुळे तितकीच चांगली मोमेंटम आपल्याला पाहायला मिळेल. तर इथेही आपण यांना 10,000 फिल करणार आहोत आणि आता आपण परत याला रन करूयात. तर तुम्ही पाहू शकता 300 स्टॉक हे फिल्टर होऊन आपल्यासमोर आले आहेत. आता याच्या व्यतिरिक्त अजून आपल्याला फिल्टर ॲड करायचं आहे मित्रांनो, की जेणेकरून आपल्याला अजून करेक्ट स्टॉक इथे मिळतील. आता आपल्याला पुढचं जे फिल्टर ॲड करायचं आहे मित्रांनो ते 52 वीक हाय. आता 52 वीक हाय आपण का सिलेक्ट केलं, कारण तुम्हाला माहिती आहे की 52 वीक हायजवळ कधी एखादा स्टॉक असला म्हणजे तो त्याच्या हायर प्राईजला आहे आणि तिथून तो वरती मोमेंटम करायचे चान्सेस कमी असतात. करेल तो मोमेंटम पण चान्सेस कमी असतात. आपल्याला रिस्क का बरं घ्यायची, आपल्याला रिस्क नको आहे, म्हणून आपण हे फिल्टर ॲड केलेलं आहे. आता आपल्याला इथे फिल काय करायचं आहे, 10पासून तर 20पर्यंत, म्हणजे तेवढा तो त्याच्यापासून लांब हवा. आता आपण याला रन केलं, आता तुम्ही पाहू शकता इथे 107 स्टॉक फिल्टर होऊन आले. तुम्ही पाहताय 4000च्या वरचे स्टॉक होते, फिल्टर करत करत आपण त्याला किती कमीवर आणले आहेत. आता 107 पण पाहायला गेलं तर खूप जास्ती. आता यामध्येही आपल्याला अजून कमी करायचे, त्यामुळे आपण अजून एक फिल्टर ॲड करणार आहे मित्रांनो. तर ॲड फिल्टरमध्ये गेला आणि ॲड फिल्टरमध्ये गेल्यानंतर आपल्याला सिलेक्ट करायचं आहे 1 वीक रिटर्न वर्सेस निफ्टी. आता हे काय मित्रांनो की निफ्टीपेक्षा एका वीकमध्ये त्या स्टॉकने जास्ती रिटर्न आपल्याला दिलेला आहे.
म्हणजे निफ्टीत जितकी एका वीकमध्ये मुवमेंट केलं नाही आहे त्याच्यापेक्षा ह्या स्टॉकने जास्ती मोमेंटम केलेलं आहे. म्हणजे निफ्टीपेक्षा चांगला परफॉर्मन्स ह्या स्टॉकने केलेला आहे. म्हणजे आपण हाय मोमेंटम हाय लिक्विडिटीवाले स्टॉकला आपण यामध्ये सिलेक्ट करू शकतो. आणि आता इथे पहिले पाहू शकता इथे मायनसमध्ये, तर आपल्याला असा कोणताही स्टॉक नको की तो मायनसमध्ये असेल. तर इथे आपण काय करणार आहे की मिनिमम 2%पेक्षा जास्ती निफ्टीला आउट परफॉर्म केलेलं हवं आणि मॅक्सिमम 10%पर्यंत याला आपण रन करणार आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता फिल्टर करत करत आपण इथे 4000वरनं 4 स्टॉकवर आलेलो आहे. तर मित्रांनो आता हे 4 स्टॉक आपल्या समोर आले. आता यांना काय करायचं, आपल्याला आपल्या वॉच लिस्टमध्ये ॲड करायचं आणि वॉच लिस्टमध्ये ॲड केल्यानंतर आहे ना याच्यावर लक्ष ठेवायचं आहे. एंट्री कशी घ्यायची, कोणतीही स्ट्रॅटर्जी, आपल्या चॅनलवर स्ट्रॅटर्जीची एक सेपरेट सिरीज आहे, ती जाऊन तुम्ही चेकआउट करू शकतात. मूविंग ॲव्हरेजवरचा जो व्हिडिओ आहे मित्रांनो तिच्यात तर भरपूर असे मूविंग ॲव्हरेजच्या स्ट्रॅटर्जी दिल्या आहे की त्या तुम्ही स्विंगसाठी यूज करू शकता आणि चांगले मोमेंटम मिळणार आहे. तुम्हाला तुमच्याजवळ कोणतीही स्ट्रॅटर्जी असेल तर तुम्ही ती अप्लाय करायची. मी तुम्हाला फक्त स्टॉक आयडेंटिफाय करून दिलेले आहे. आता ह्या स्टॉकमध्ये एंट्री कशी घ्यायची तर आपण एक्झाम्पल म्हणून एक स्टॉक इथे लावून पाहूयात, तो आहे SKF India limited. मित्रांनो या ठिकाणी आपण हा स्टॉक लावला आहे आणि टाईम फ्रेम काय घेतली वन डेची, कारण आपण swing trading करतोय. swing trading करतोय म्हणजे काय, आपल्याला मोठ्या टाईम फ्रेमवर स्टॉकला पाहिजे, लहान टाईम फ्रेमवर आपल्याला स्टॉकला पाहायची गरज नाही, म्हणून आपण इथे वन डेची कॅन्डल लावली. मित्रांनो तुम्ही पाहू शकता किती ब्युटिफुल पॅटर्न बनलेला आहे. ज्यांनाही माहिती आहे one of the favourite pattern आहे आपलं हे, की मार्केट कन्सोलेट करतंय आणि इथे लोअर लो मारतंय पण हाय ब्रेक करत नाही आहे. त्यामुळे ह्या हायला एक स्ट्रॉंग रेजिस्टन्स आपल्याला इथे पाहायला मिळतंय मित्रांनो. जेव्हाही हाय ब्रेक करेल तर एक मोठा बाउन्स होईल, कारण का या ठिकाणी पोझिशन बनलेले आहे आणि याला जेव्हाही ब्रेक करेल ना तेव्हा आपल्याला एक मोठा स्पाइक पाहायला मिळतो. तर असा आयता आपल्याला कन्सोलेट केलेला स्टॉक इथे पाहायला मिळतोय. अजून एक आपण व्हॉल्यूम पाहूयात मित्रांनो, तो तुम्ही पाहू शकता इथे व्हॉल्यूम इन्क्रीज झालेला दिसतोय. इथे व्हॉल्यूम एक ॲव्हरेज व्हॉल्यूम होता, आता हा गेल्या 2 दिवसापासून त्या स्टॉकमध्ये एक मोमेंटम आलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर 3-30ची जी स्ट्रॅटर्जी आपल्याकडे स्पेशल डेडिकेट व्हिडिओ आहे स्ट्रॅटर्जीमध्येचा, तर त्या स्ट्रॅटर्जीनुसार मूविंग ॲव्हरेजचं क्रॉसओव्हरसुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. आणि मग आपला स्टॉप लॉस कुठे असेल, टार्गेट कसं असेल, तर त्या स्ट्रॅटर्जीमध्ये इन डिटेल दिलेलं आहे मित्रांनो. प्रत्येक पॅरामीटरवर हा स्टॉक बसतोय, पण याला लगेच बाय करायचं आहे का? बिलकुल नाही. याचं रेंजच्या वरती ब्रेकआउट व्हायचा वेट करायचा आहे मित्रांनो, आणि जेव्हाही ब्रेकआउट होईल तेव्हा आपण याला स्विंग ट्रेडिंगसाठी बाय करू शकतो. टार्गेट नियर रजिस्टन्स असेल, पर्सेंटेज वाईज असेल, टार्गेट तुम्ही तुमच्या स्ट्रॅटर्जीनुसारही काढू शकतात मित्रांनो. हे स्टॉक काय हे आपण आयडेंटिफाय केलेले आणि यांना वॉच लिस्टला टाकायचं आहे. तिथे आले म्हणून लगेच बाय नाही करायचं, वॉच लिस्टला टाकायचं आहे. कोणतं पॅटर्न बनतंय, तुम्ही ज्याही स्ट्रॅटजीनुसार ट्रेड करतात ती स्ट्रॅटर्जी इथे अप्लाय करून पाहिजे. त्या स्ट्रॅटर्जीने सुद्धा तुम्हाला बाय सांगितल्यावर तेव्हा तुम्ही त्याच्यामध्ये बाय करायचं, तर आपल्याला एक चांगला इथे रिवॉर्ड मिळेल मित्रांनो. आता ह्या स्कॅनरवर आल्यानंतर इथे पहा सेक्टरची माहिती दिलेली आहे, हे स्टॉक कोणकोणत्या सेक्टरचे. त्यानंतर इथे पाहू शकता मार्केट कॅप दिलेलं आहे, त्यांचं मार्केट कॅप किती आहे. त्यानंतर क्लोजिंग प्राइस दिलेली आहे, PE ratio दिलेला आहे आणि डेली व्हॅल्यूम दिलेला आहे. तुम्ही पाहू शकता व्हॅल्यूम किती इन्क्रीज झालेला आहे. जिच्यातही व्हॅल्यूम आपल्याला मोठा पाहायला मिळतो मित्रांनो, त्यामध्ये काही ना काही मोमेंटम होण्याची शक्यता आहे. त्यानंतर तो त्याच्या 52 वीकपासून किती दूर आहे तेही आपल्याला दिसतंय. त्यानंतर 1 वीकमध्ये रिटर्न ऑफ निफ्टी, तर आपण जो स्टॉक पाहिला त्याने ना जवळपास 3.5% निफ्टीपेक्षा आउट परफॉर्मन्स केला आहे. म्हणजे निफ्टीने जेवढं रिटर्न दिलं आहे त्याच्यापेक्षा त्याने 3.5% जास्ती रिटर्न दिलेलं आहे. आपण जेही पॅरामीटर इथे लावलेलं होतं त्यांची इथे पूर्ण आपल्याला डिटेल पाहायला मिळते. आणि हे वरचं बटन मी तुम्हाला बोललो होतो सेव्हचं, याला कधी सेव्ह करून ठेवला तर हा फॉर्म्युला तुमचा सेव्ह होऊन गेला. मग डेली आल्यानंतर तुम्ही फक्त त्याला रन करायचं आणि तिथे जे स्टॉक येईल ते आपल्या वॉच लिस्टला लावून तुम्ही चेक करू शकता. स्टॉक सिलेक्शन करायचा हा एक प्रकार आहे मित्रांनो, आणि या सिरीजमध्ये आपण असेच वेगवेगळे प्रकार हे पाहत राहणार आहे. कधी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.